वयाच्या 60 नंतर आपला आत्मसन्मान टिकवण्यासाठी काय केले पाहिजे? 1. स्वतःची काळजी घ्या. शारीरिक आणि मानसिक आरोग्याला प्राधान्य द्या. योगा, व्यायाम आणि संतुलित आहारामुळे तुमची ऊर्जा टिकून राहील. 2. स्वतःचे महत्त्व जाणून घ्या. वयाच्या 60 नंतरही तुमची किंमत आणि महत्त्व कमी झालेले नाही. आपले कौशल्य, आपले अनुभव यांचा सतत वापर करा. यामुळे आपले महत्त्व टिकून राहील. आत्मनिर्भर राहा. शक्य तितके स्वतःचे काम स्वतः करण्याचा प्रयत्न करा. यामुळे तुमचा आत्मसन्मान वाढेल आणि इतरांना तुमचा त्रास देखील होणार नाही. आपल्या आवडीनिवडी जोपासा. वयाच्या 60 नंतर तुमच्या आवडीच्या गोष्टींमध्ये सक्रिय राहा. यामुळे तुमचा आत्मविश्वास वाढेल. नवीन गोष्टी शिकण्याचा प्रयत्न करा. नवीन कौशल्ये आणि ज्ञान मिळवण्याचे धाडस करा. यामुळे तुम्हाला नव्या संधी उपलब्ध होतील. वय झाले आहे असे समजून नवीन गोष्टी शिकण्यापासून मागे राहू नका. आर्थिक नियोजन करा. आर्थिकदृष्ट्या स्वतंत्र राहण्यासाठी योग्य ते नियोजन करा. यामुळे तुम्हाला कोणावरही अवलंबून राहावे लागणार नाही. स्वतःवर प्रेम करा. स्वतःची प्रशंसा करा आणि आपल्या कर्तृत्वावर गर्व करा. इतरांकडून कमीत कमी अपेक्षा ठेवा. आत्मविश्वास ठेवा. वय वाढत असले तरीही तुमचा आत्मविश्वास कमी होऊ देऊ नका. तुमचे अनुभव आणि ज्ञान हे तुमचे बलस्थान आहेत. त्यामुळे स्वतःवर आत्मविश्वास ठेवा. आपल्या मर्यादा ओळखा. आपल्या शारीरिक आणि मानसिक मर्यादा ओळखा आणि त्याप्रमाणे वागा. उगीचच नको त्या ठिकाणी धाडस दाखवू नका. आपल्या क्षमतेप्रमाणे वागा. मित्र आणि कुटुंबियांसोबत वेळ घालवा. आपल्या आवडत्या लोकांसोबत वेळ घालवल्याने आनंद मिळतो आणि तुमचा आत्मसन्मान टिकून राहतो. तुम्हाला ज्यांचा सहवास आवडतो त्यांच्यासोबत वेळ घालवल्यामुळे तुम्ही सकारात्मक राहाल. 11. अभिमानाने वागा. आपण जे आहात त्यावर अभिमान बाळगा. आपल्या आयुष्यातील यशस्वी क्षण आठवा. वाईट गोष्टी आठवून दुःख करत बसू नका. अपेक्षा स्पष्ट ठेवा. आपल्या अपेक्षा स्पष्ट करा आणि इतरांनाही त्या जाणवू द्या. जर आपल्या अपेक्षा आपण मनामध्ये ठेवल्या तर जास्त दुःख होते. त्यामुळे व्यक्त व्हा. सकारात्मक राहा. सकारात्मक विचार ठेवून आपल्या जीवनातील आनंदाचे क्षण वाढवा. सकारात्मकतेने आयुष्य अधिक सुखकर होते. आत्मपरीक्षण करा. नियमित आत्मपरीक्षण केल्यास तुम्ही स्वतःच्या आयुष्याच्या प्रवासाला योग्य ती दिशा देऊ शकाल. त्यामुळे वेळोवेळी आत्मपरीक्षण करा.
समाजात सहभागी व्हा. समाजात आणि समाजसेवेत सहभागी राहून तुमचे योगदान देत राहा. त्यामुळे तुम्हाला स्वतःचा अभिमान वाटेल. समस्या स्वीकारा. आपल्या आयुष्यातील आव्हाने स्वीकारा आणि त्यांचा सामना करा आणि त्यांना धाडसाने सामोरे जा. आपल्या आयुष्यातील तणाव कमी करा. तणावमुक्त राहण्यासाठी ध्यान, योगा किंवा आवडीच्या गोष्टींमध्ये स्वतःला गुंतवून ठेवा. आपले निर्णय स्वतः घ्या. आपल्या जीवनाचे निर्णय स्वतः घेण्याचा अधिकार स्वतःजवळच ठेवा. इतरांना तो देऊन आत्मसन्मान गमावू नका. स्वतःच्या विचारांचा आदर करा. तुमचे विचार आणि मत यांचा आदर करा आणि त्यांना योग्य प्राधान्य द्या. स्वतःला ओळखा. वयाच्या 60 नंतर स्वतःच्या जीवनाचे उद्दिष्ट ओळखा आणि त्याच्या दिशेने काम करा. पॉझिटिव्ह राहा. या सर्व गोष्टी वयाच्या 60 नंतर आत्मसन्मान राखण्यासाठी आपल्याला नक्कीच मदत करतील. तर तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.